नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 70. गीतिका आणि देव दोघेही कॅफेवरून घरी निघून आले. दोघांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. गुड नाईट गीत, देव गीतिकाकडे पाहत म्हणाला. देव नको ना, गीतिका त्याच्याजवळ येत म्हणाली. मला ही जड जाते, पण फक्त थोडे दिवस. तू आत्ता रूममध्ये जाऊन आराम कर. उद्या सकाळी आपल्याला लवकर जायचंय. स्टुडिओ ओपनिंग जवळ आलंय, त्यामुळे मला काम आहे आणि तुझा वर्कलोडही वाढलाय, देव गीतिकाला समजवत म्हणाला. हं, माहितीये, गीतिका बोलली. चल गुड नाईट, देव गीतिकाला हग करत म्हणाला. गुड नाईट, गीतिका थोडी नाराजीत म्हणाली. गीत प्लीज स्माईल, देव गीतिकाला जवळ घेत म्हणाला. हो देव, गीतिका स्माईल करत म्हणाली. That's my sweet Geet. तुझी स्माईल पाहून मला खूप छान झोप लागेल, देव म्हणाला. त्याने गीतिकाला तिच्या फ्लॅटच्या बाहेर सोडलं आणि तो त्याच्या रूमवर निघून आला. गीतिका रूमवर आली तेव्हा रावी काम करत होती. हॅलो रावी, तू अजून झोपली नाहीस? गीतिकाने बॅग बेडवर ठेवत विचारलं. नाही गं, काम किती आहे पाहतेस ना, रावी लॅपटॉपमध्ये पाहत म्हणाली. तेही आहेच, गीतिका म्हणाली. तू कशाने आलीस? आज खूप वेळ झाला तुला, रावी म्हणाली. देव न्यायला आले होते, गीतिका बोलली. ओ हो, जीजूसोबत होते तर. तरीच गीतिका मॅडम आज इतक्या खुशखुश दिसतायत, रावी गीतिकाला चिडवत म्हणाली. रावी, खरं सांगू, देव परत आल्यापासून मला जिवंत असल्यासारखं वाटतं, गीतिका म्हणाली. खरं आहे तुझं, मीही ते ऑब्झर्व केलंय. तू आधी किती शांत शांत असायचीस, पण आता खूप खुश असतेस. मनाप्रमाणे मनसोक्त जगतेस. तुला हसताना पाहून छान वाटतं. एकदा का तुमचं परत लग्न झालं की तुम्ही ऑफिशियली एकत्र राहू शकता, रावी म्हणाली. हम्म, गीतिका बोलली. बरं चल आपण झोपून घेऊ, उद्यापासून आपलं रुटीन आहेच, रावी म्हणाली. हो चल, मी चेंज करून आले, गीतिका फ्रेश व्हायला निघून गेली. देव आणि गीतिकाचं कामाचं ठिकाण वेगवेगळं झाल्याने दोघांची डायरेक्ट रात्रीच भेट होत होती. देव न चुकता गीतिकाला पिक करायला जात होता. निदान दिवसातील थोडा वेळ तरी त्यांना एकमेकांसोबत घालवता येत होता. स्टुडिओच्या ओपनिंग 8 दिवसावर आली होती. ऑलमोस्ट सगळी तयारी झाली होती. न्यू स्टुडिओच्या पहिल्या प्रोजेक्टची फिमेल मॉडेल म्हणून रिचाऐवजी मान्यताला प्रेफरन्स देण्यात आला होता. रिचाचं ऑफिसमधील वागणं, कामाबद्दलची बेफिकिरी पाहून साची मॅमने मान्यताला चान्स दिला. आज ऑफिसमध्ये खूप गडबड चालू होती. साची मॅम सगळ्यांवर फायरिंग करत होत्या. भरत त्यांना भेटायला केबिनमध्ये आला. May I come in ma'am? भरतने विचारलं. Please come, साची म्हणाली. What happen? कोई प्रॉब्लम हुआ है क्या? आज सुबह से आप सब पे फायरिंग कर रही हो? भरतने विचारलं. भरत, एक बहुत बड़ी प्रॉब्लम हुई है. वो अपना मॉडल, क्या नाम है उसका? जतीन चोपड़ा, साची म्हणाली. उसने क्या किया? भरतने विचारलं. उसने हमारे लिए मॉडलिंग करने के लिए नहीं कहा है, साची मॅम म्हणाल्या. What? पर क्यों? उसने हमारे साथ एग्रीमेंट किया है. गीतिका ने तो इसके ड्रेस भी डिज़ाइन किए हैं. उस दिन जब ड्रेस की ट्रायल ली तब तो वो बड़ा खुश था. उसने गीतिका को कॉम्प्लीमेंट तक दी, भरत म्हणाला. हाँ, वो सब मुझे पता है. अब इस टाइम क्या करना चाहिए ये मैं सोच रही हूँ, साची म्हणाली.
अगर जतीन रेडी नहीं है तो हम हरप्रीत को तैयार करते हैं, भरत सजेशन देत म्हणाला. नहीं भरत, तुम समझ नहीं रहे हो. हमारे अपकमिंग ब्रांड के लिए हमें एक फ्रेश चेहरे की ज़रूरत है, साची मॅम त्याला समजवत म्हणाल्या. लेकिन अब इतने कम टाइम में हम नया मॉडल कहाँ से लाएंगे? भरतने विचारलं. वही तो मैं सोच रही हूँ, साची म्हणाली. मैम, हम रुपेश को मॉडल के तौर पे खड़ा कर सकते हैं. वो गुड लुकिंग है, उसने मॉडलिंग असाइनमेंट किए हैं, भरत म्हणाला. लेकिन उसमें एटीट्यूड बिल्कुल नहीं है जिसकी हमें ज़रूरत है. मॉडल कितना गुड लुकिंग है, इससे ज़्यादा इम्पोर्टेंट ये है कि वो खुद को कैसे पेश करता है, साची म्हणाली. वो भी तो है, भरत म्हणाला. भरत आणि साची बोलत असताना भरतचा मोबाईल वाजला. देवचा कॉल होता. हॅलो देव, बोलो ना, भरत म्हणाला. भरत सर, यहाँ की सब अरेंजमेंट हो चुकी है. आप साची मैम को लेके आने वाले थे ना, उस हिसाब से हमें बाकी चीज़ों को करना होगा, देव म्हणाला. देव, मैं साची मैम से बात करके तुम्हें बताता हूँ, भरत म्हणाला. ओके सर, देव म्हणाला. त्याने कॉल कट केला आणि कामाला लागला. क्या हुआ भरत, अब वहाँ कोई प्रॉब्लम हुई है क्या? साची मॅमने कपाळावर आठ्या पाडत विचारलं. नहीं, वहाँ सब ठीक है. आज आप स्टूडियो देखने आने वाली थी ना, उसी सिलसिले में देव पूछ रहा था, भरत म्हणाला. देव? यस. भरत, क्यों ना हम देव को मॉडल के तौर पे पेश करें? साची मॅम म्हणाल्या. ये कैसे पॉसिबल है? देव को मॉडलिंग का कोई एक्सपीरियंस नहीं है. इतने कम समय में हम उसे ट्रेन भी नहीं कर सकते, भरत म्हणाला. भरत, ये मत भूलो कि उसे बख्शी ने भेजा है और अब ये देखने का समय आ गया है कि बख्शी का सिक्का कैसे काम करता है, साची मॅम म्हणाल्या. दीदी, वो बहुत अच्छा काम करता है, लेकिन मॉडलिंग उसके बस की बात नहीं है, भरत तिला समजावत म्हणाला. तुम देव को कॉल करो और उसे कहना कि मैंने उसे बुलाया है, साची मॅम म्हणाल्या. You sure? भरतने अविश्वासाने विचारलं. येस, साची म्हणाली. साचीने सांगितल्यामुळे भरतने देवला कॉल करून मेन ऑफिसला बोलावून घेतलं. साची मॅम चिडल्या असल्याने ऑफिसमध्ये उलटसुलट चर्चांना उधाण आलं होतं. कारण छोटे मोठे प्रॉब्लेम त्या सहज हँडल करत होत्या. पण आज त्या इतक्या चिडल्यात म्हणजे काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला असणार हे नक्की. भरतने बोलावल्यामुळे थोड्या वेळात देव ऑफिसला आला. देव, तुम्ही इकडे कसे काय? देवला आलेलं पाहताच गीतिकाने विचारलं. भरत सरांनी बोलवलंय, देव म्हणाला. त्याने गीतिकाचा निरोप घेतला आणि साची मॅमच्या केबिनकडे यायला निघाला. May I come in, ma'am? देवने door open करत विचारलं. Yes, come in, साची म्हणाली. देव साची मॅमच्या केबिनमध्ये निघून आला. मॅम, आपने मुझे बुलाया? देवने आत येत विचारलं. येस, बैठो, साची मॅम म्हणाल्या. देव, तुमसे कुछ काम था. 7-8 दिन बाद हमारे नए स्टूडियो की ओपनिंग है और हमारा जो नया मॉडल है उसने मॉडलिंग के लिए मना कर दिया है, साची मॅम म्हणाल्या. ओ my God, लेकिन उनके साथ हमारा कॉन्ट्रैक्ट हुआ है ना? देव म्हणाला. यस, हमारा कॉन्ट्रैक्ट हुआ था, लेकिन उसने ऐन मौके पे मना कर दिया है. बाकी फॉर्मेलिटी हम बाद में देखेंगे, लेकिन अभी हमें एक नए मॉडल की ज़रूरत है, भरत म्हणाला. और मैं चाहती हूँ कि हमारे नए प्रोजेक्ट पे तुम बतौर मॉडल काम करो, साची मॅम म्हणाल्या. मैं? देव आश्चर्यचकित होत म्हणाला. हाँ तुम दिखने में अच्छे खासे हो, तुम्हारी पर्सनालिटी भी अच्छी है, तो फिर क्या प्रॉब्लम है? साची मॅम म्हणाल्या.
मॅम, लेकिन मुझे मॉडलिंग का कोई एक्सपीरियंस नहीं है. मैं एक मामूली फोटोग्राफर हूँ. देव म्हणाला. तुम्हें ट्रेन करने की जिम्मेदारी मेरी. हमारे पास 101 एक्सपर्ट लोग हैं जो तुम्हें ट्रेन करेंगे. भरत म्हणाला. देव, हमारे पास और कोई ऑप्शन नहीं है. ऐसा नहीं है कि हमें दूसरे मॉडल नहीं मिल सकते, लेकिन मुझे जैसा मॉडल चाहिए वैसे वो नहीं है और हमारे पास इतना समय नहीं है कि हम हमारा वक्त नया मॉडल ढूंढने में वेस्ट करें. साची मॅम म्हणाल्या. मॅम, क्या आप मुझे 10 मिनट दे सकती हो? देवने विचारलं. शुअर, साची मॅम म्हणाल्या. Excuse me. देव उठून बाहेर निघून आला. बाहेर गीतिका त्याची वाट पाहत होती. देवने तिला कॉल केला. हे समोर उभं राहून कॉल का करतायत? गीतिका मोबाईल हातात घेऊन विचार करत होती. देवने नजरेनं तिला कॉल रिसीव्ह करायला सांगितलं. तो बाजूला येऊन बोलू लागला. काय झालं देव, सगळं ओके आहे ना? गीतिकाने विचारलं. गीत, साची मॅमने माझ्यासमोर मॉडेलिंगचं प्रपोजल ठेवलंय. देव म्हणाला. तुमच्यासमोर? पण का, कशासाठी? गीतिका म्हणाली. आपला मॉडेल जतीन चोप्रा, त्याने न्यू प्रोजेक्टसाठी आयत्या वेळेस नकार दिला. आपल्या स्टुडिओचं आणि प्रोजेक्टचं ओपनिंग जवळ आलंय, त्यामुळे आयत्या वेळेस नवीन मॉडेल कुठून आणायचा म्हणून मला विचारलं. देव म्हणाला. तुम्ही काय सांगितलंत? गीतिकाने विचारलं. मी 10 मिनिटे मागितलेत. सांग काय करू? देवने विचारलं. देव, तुम्ही निर्णय घेताना मला कधीपासून विचारायला लागलात? गीतिका म्हणाली. परत आल्यापासून. देव शांतपणे म्हणाला. हम्म. गीतिका म्हणाली. काय करू सांग? देव बोलला. तुम्ही जो डिसिजन घ्याल तो मला मान्य असेल. गीतिका देवला म्हणाली. गीत, प्लीज, मला तुझा निर्णय हवाय, प्लीज. देव म्हणाला. देव, मला असं वाटतं तुम्ही ही अपॉर्च्युनिटी मिस करू नये. गीतिका म्हणाली. ओके, चल बाय, तुझ्याशी नंतर बोलतो. देव म्हणाला. त्याने कॉल कट केला आणि साची मॅमच्या केबिनला निघून आला. देव, होप सो तुम्हारा डिसीजन हमारे फेवर में होगा. साची मॅम त्याच्यावर नजर रोखत म्हणाल्या. येस मॅम, मैं मॉडलिंग के लिए तैयार हूँ. देव म्हणाला. ग्रेट, तुम यहाँ बैठो, मैं गीतिका और मुनीर को बुलाती हूँ. साची मॅम म्हणाल्या. त्यांनी मुनीर आणि गीतिकाला बोलावून घेतलं. मॅम, आपने हमें बुलाया? गीतिका आणि मुनीर आत येत म्हणाले. यस. गीतिका, मुनीर, तुम दोनों को अब बहुत काम है. गीतिका, तुमने जतिन के लिए जो ड्रेस डिज़ाइन की है वही देव के मेजरमेंट पे बनाने के लिए अंसारी के पास भेज दो. देव, तुम गीतिका के साथ अंसारी के पास जाओ. बाद में मुनीर, तुम देव को हमारे मेकअप आर्टिस्ट के पास लेके जाओ. भरत, तुम राहुल को बुला लो. उसे कहना 5 दिन के अंदर देव को अच्छे से ट्रेन करो. साची मॅम सगळ्यांना भराभर इन्स्ट्रक्शन्स देऊ लागल्या. ठीक है, सगळे म्हणाले. चलो, अपने अपने काम पे लग जाओ, क्विक. साची म्हणाली. येस मॅम, सगळे म्हणाले. सगळेजण आपापल्या कामाला निघून गेले. हातात फक्त 5 दिवस होते. देवसोबत इतरांचीही तारेवरची कसरत चालू होती. प्रत्येकजण आपापल्या कामात बिझी होते. आज परत एकदा एक निर्णयाने देवचं संपूर्ण आयुष्य बदललं होतं. ज्या गोष्टीबद्दल त्याने कधी विचार केला नव्हता ती गोष्ट आज त्याला प्रत्यक्षात करावी लागत होती. देव दिवसभर बिझी असायचा. राहुल त्याला आपल्या परीने ट्रेन करत होता. देवही त्याला जमेल तसं शिकण्याचा प्रयत्न करत होता.
गीतिका आणि रावी कॅन्टीनला कॉफी पीत बसल्या होत्या. गीतिका कॉफी पिता पिता विचार करत होती. काय झालं गीतिका, कसला विचार करतेयस? रावीने विचारलं. कसला नाही, गीतिका म्हणायचं म्हणून म्हणाली. जीजूंचा विचार करतेस ना? रावी म्हणाली. हम्म. रावी, देवना हे मॉडेलिंग वगैरेची अजिबात आवड नाही. असं असताना ते या सगळ्याला तयार का झाले तेच कळत नाही, गीतिका म्हणाली. तू त्यांना नका करू सांगायचंस ना, रावी म्हणाली. मला काय माहीत ते हो म्हणतील. माझीच चुकी झाली, मी त्यांना असं सांगायला नको होतं की ही त्यांच्यासाठी एक अपॉर्च्युनिटी असू शकते, गीतिका म्हणाली. वेडी आहेस का गीतिका तू? तू असं का बोललीस त्यांना? रावी म्हणाली. मला काय माहिती इतकं सिरियसली घेतील ते. आजपर्यंत ते स्वतःच्या मनाविरुद्ध कधीही वागले नाहीत, भले मी एखादी गोष्ट सांगितली तरी. पण यावेळेस मात्र. गीतिका म्हणाली. जाऊ दे आता, यावर विचार करण्यात काही अर्थ नाही. तू विनाकारण डोक्याला ताप करून घेऊ नको, रावी म्हणाली. कॉफी पिऊन झाली तसं दोघी आपापल्या कामाला निघून गेल्या. गीतिकाला कामावरून घरी येईपर्यंत उशीर झाला. ती रूमवर आली. चेंज करून देव आलाय का हे पाहायला त्याच्या फ्लॅटवर निघून आली. तिने तिच्याकडील चावीने फ्लॅटचा दरवाजा ओपन केला. आत येऊन पाहिलं तर देव बेडवर शांतपणे झोपला होता. त्याच्या चेहऱ्यावर थकवा जाणवत होता. त्याची झोप डिस्टर्ब न करता ती आत किचनमध्ये निघून आली. तिने देवसाठी खायला बनवलं आणि थोड्या वेळात बेडरूममध्ये त्याला उठवायला म्हणून निघून आली. त्याला शांत झोपलेलं पाहून तिने त्याच्या केसातून प्रेमाने हात फिरवला. ती त्याच्या अंगावर जाऊन झोपली. देव, जेवायला उठताय ना? गीतिकाने विचारलं. गीत, झोपू दे ना, खूप थकलोय मी, देव पुटपुटला. कळतंय मला, पण थोडंसं खाऊन घ्या, मग आराम करा, गीतिका त्याच्या पाठीवर ओठ टेकवत म्हणाली. नको ना छळू गीत, देव म्हणाला. मी कुठे छळतेय? गीतिका हसत म्हणाली. तिने अलगद त्याच्या कानांवर ओठ टेकवले. याला छळणंच म्हणतात गीत, देव त्रासिकपणे म्हणाला. तुम्ही उठणार की अंगावर थंड पाणी टाकू ते सांगा. गीतिका त्याच्या अंगावरून उठत म्हणाली. तू ना आधी होतीस तशीच हट्टी आहेस, देव उठत म्हणाला. त्याच्या बोलण्यावर ती हसू लागली. जेवण घ्यायचं म्हणून ती किचनमध्ये निघून आली. मागोमाग देवही किचनमध्ये आला आणि डायनिंगवर बसला. गीतिकाने त्याला भुर्जी पाव सर्व्ह केला. कशाला बनवलंस हे सगळं? तू पण दमून येतेस गीत, देव तिला घास भरवत म्हणाला. मी जेवण बनवलं नसतं तर तुम्ही उपाशीच झोपले असतात. का विनाकारण स्वतःचे हाल करून घेता? गीतिका म्हणाली. हाल नाही गीत, दिवसभर कंटाळलो होतो. या गडबडीत खाण्याची इच्छा पण मरून जाते, देव म्हणाला. हम्म. देव, मी तुमच्या ड्रेसमध्ये थोडे चेंजेस केलेत. I mean, आधीचा ड्रेस मी जतीनच्या हिशोबाने डिझाईन केला होता, त्याच्या पर्सनॅलिटीला शोभेल तसा. पण त्यावरील डिझाईन तुम्हाला एवढी सूट होणार नाही, म्हणून मग चेंजेस केले, गीतिका म्हणाली. It's okay गीत, तसंही मला यातलं काही कळत नाही. मला आवडण्यापेक्षा साची मॅमना आवडणं जास्त गरजेचं आहे, बरोबर ना? देवने खात खात विचारलं. ते आहेच, मी साची मॅमना ड्रेस दाखवला, त्यांनाही आवडला, गीतिका म्हणाली. गुड, देव बोलला. देव, साची मॅम आपल्याबद्दल विचारत होत्या, गीतिका म्हणाली. काय म्हणाल्या? देवने विचारलं. हेच, ऑफिसमध्ये आपल्या रिलेशनशिपबद्दल चर्चा चालू आहे ती खरी आहे का वगैरे, गीतिका म्हणाली.
मग तू काय सांगितलंस? देवने विचारलं. मी म्हटलं विचार चालू आहे. I mean आपण एकमेकांचे चांगले फ्रेंड आहोत. हे नातं पुढे न्यायचं की नाही याबद्दल विचार चालू आहे, गीतिका म्हणाली. बरोबर सांगितलं तू, देव म्हणाला. दोघांनी बोलत बोलत पुढ्यातील जेवण संपवलं. देव बाहेर गॅलरीत निघून आला. गीतिका किचनमध्ये आवराआवरी करत होती. किचनमधील काम आवरून ती गॅलरीत निघून आली. तिने मागून येऊन देवला मिठी मारली. काय झालं गीत? देव म्हणाला. मगापासून पाहतेय, तुम्ही कसला विचार करताय? गीतिकाने विचारलं. काही नाही, नेहमीचाच, देव म्हणाला. सांगायचं नाही का मला? गीतिकाने विचारलं. असं का बोलतेस? आजकाल सगळंच तर तुला सांगतो, देव म्हणाला. देव, तुम्ही खूप बदललायत. अगदी जाणवण्याइतके बदललायत, गीतिका म्हणाली. गीत, कधीकधी परिस्थितीनुसार माणसाला बदलावं लागतं, देव तिला स्वतःसमोर बसवत म्हणाला. पण इतकं? गीतिकाने प्रश्न केला. हो, इतकं. कधीकधी तर यापेक्षा जास्तही बदलावं लागतं, देव शून्यात नजर लावून म्हणाला. असं का बोलता देव? मला माहितीये तुम्हाला मॉडेलिंग वगैरेमध्ये इंटरेस्ट नाही. मग मॅमना होकार का सांगितला? फक्त मी म्हणाले म्हणून? गीतिकाने विचारलं. नाही गीत, तू सांगितलंस म्हणून असं नाही, पण म्हणालो हो. तसंही माझ्या आयुष्यात करिअर फॅक्टर कधीच क्लोज झालाय. मला प्रोफेसर बनायचं होतं, मी तेही झालो. पोलीस फोर्स जॉईन करायची होती, तीही केली. देशासाठी महत्त्वाचं असं जोखमीचं काम करायचं होतं, तेही करून झालं. आता काही उरलंय असं मला तरी वाटत नाही. मी फोटोग्राफी चूज केली कारण त्यात मला इंटरेस्ट होता. I know, modelling हा माझा प्रांत नाही, पण तुझ्याजवळ राहायचं असेल तर मला तेही मंजूर आहे. मी आता नाही म्हणालो असतो आणि साची मॅमने मला कामावरून काढलं असतं तर मला ते परवडण्यासारखं नव्हतं. आजपर्यंत माझी स्वप्न पूर्ण करताना मी कधीच कुणाचाही विचार केला नाही. अगदी सेल्फिश झालो असं म्हणलं तरी ते वावगं ठरणार नाही. मी नेहमी स्त्रियांचे अधिकार यावर बोलायचो, भांडायचो, पण प्रत्यक्षात वेळ आली तेव्हा कळत नकळत का होईना मीही एका स्त्रीवर अन्यायच केला ना? त्या सगळ्यांची कसर मी भरून काढू शकत नाही, पण यापुढे मला तुझ्यासाठी जगायचंय. तुझ्यासोबत जगायचंय. त्यासाठी एवढ्या छोट्या मोठ्या गोष्टी केल्या तर बिघडतं कुठं? देव म्हणाला. देव, असं नाहीये. माझ्यासाठी जगता जगता तुमची स्वतःची घुसमट होत असेल तर मला चालणार नाही, गीतिका म्हणाली. डोंट वरी, काही घुसमट वगैरे नाही. उलट नवीन काहीतरी शिकायला मिळतंय. You know गीत, नशीब आता फोटोशूट वगैरेच करायचंय. रॅम्प वॉक वगैरे करायचं असतं तर माझं काही खरं नव्हतं, देव हसत म्हणाला. उगाच विषय बदलू नका, गीतिका रागवत म्हणाली. अगं विषय कुठे बदलतोय? उलट मला आनंद होतोय की माझ्या पहिल्या फोटोशूटला मी माझ्या गीतने डिझाईन केलेला ड्रेस घालणार आहे. यापेक्षा मोठी गोष्ट कुठली असू शकते? देव तिला खुलवण्यासाठी म्हणाला. नक्की ना देव? तिने भाबडेपणाने विचारलं. हो गीत. गीत, मी आईला नेहमी म्हणायचो की माझी अशी इच्छा आहे की लोकांनी मला गीतिकाच्या नावाने ओळखावं. म्हणजे लोकांनी असं विचारावं की तुम्ही गीतिका मॅमचे मिस्टर आहात ना? ज्या दिवशी माझी बाहेर अशी ओळख निर्माण होईल तो दिवस माझ्या आयुष्यातील बेस्ट दिवस असेल.
आणि मला नाही वाटत तो दिवस दूर आहे. देव गीतिकाचे गाल ओढत म्हणाला. पण मला तर तुमच्या नावाने ओळखलेलंच आवडतं देव. मला कायम देवची गीत बनून राहायला आवडेल. माझं खूप प्रेम आहे तुमच्यावर देव. मला कुणी ओळखतं कुणी नाही याच्याशी मला काहीही घेणंदेणं नाही. मला माझ्या देवचं होऊन जगायचंय. बस मला इतकंच माहिती आहे. गीतिका देवला बिलगत म्हणाली. तू माझीच आहेस गीत, फक्त माझी. आता बाकीचे विचार बाजूला सार आणि झोपायला जा. उद्या उठून बरंच काम आहे. 2 दिवसांनी ओपनिंग आहे. सगळ्या गोष्टी रेडी ठेवायच्यात. देव म्हणाला. हम्म, चालेल. बरं मी तुमच्यासोबत झोपते. गीतिका म्हणाली. गीत, सध्या नको. उगाच काही प्रॉब्लेम आला तर? देव म्हणाला. ते मला माहीत नाही. मी तुम्हाला विचारत नाही तर सांगतेय. गीतिका म्हणाली. तिने देवचा हात हातात घेतला आणि त्याला बेडरूममध्ये घेऊन आली. तिने रूमची लाईट ऑफ केली आणि त्याच्या कुशीत शिरून झोपी गेली.